नमस्कार, Rp किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज टोमॅटोची रेसिपी बनवणार आहे. तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच बनवून मी मुलांना खाऊ घालत असते. आणि आता सध्या टोमॅटो स्वस्त आहेत, यासाठी मी टोमॅटोची रेसिपी बनवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता इथं 5-6 टोमॅटो घेतलेत, गॅसवर ठेवायचे आणि मध्यम गॅसवर 10 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचे. आता याच्यावर झाकण ठेवायचे. आता इथं 20 मिनिट झालेले आहेत, टोमॅटो एकदम छान असं शिजलेले आहेत. आता वरचं साल निघत असलं की समजायचं एकदम छान असे टोमॅटो शिजलेत आणि गॅस बंद करायचा आणि हे थंड होण्यासाठी असंच ठेवून द्यायचे. आता इथं टोमॅटो थंड झालेले आहेत, सर्व एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता हे वरचं साल काढून घ्यायचे. आणि देठ बाजूला काढून टाकायचे आणि नंतर या टोमॅटोच्या अशा पद्धतीने फोडी बनवून घ्यायच्यात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्यात. आता सर्व टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घ्यायचेत. देठाचा भाग तेवढा बाजूला काढून टाकायचा आहे. आता एकदम छान असे टोमॅटो शिजलेले आहेत, त्यामुळं असं झटपट असं त्याचं वरचं साल निघते, त्यामुळं शिजवताना लक्ष देऊन शिजवून घ्यायचे. तर हा पदार्थ मुलांच्या आवडीचा आहे आणि मोठ्यांना पण आवडणारा असा आहे आणि एकदम पौष्टिक असा आहे. तर एकदा नक्की बनवा. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे, 2 ते 3 चमचे साखर टाकायची. साखर किंवा गूळ टाकला तरी चालते. आता मी इथे साखर टाकलेली आहे. आता जे लिंबू घेतलेलं होतं ते आता या लिंबाचं अर्धा लिंबाचा रस टाकायचा ह्याच्यामध्ये. तर लिंबाचा रस टाकल्यामुळे आणखीन छान चवदार अशी रेसिपी तयार होते. आता एकदम बारीक असं वाटून घ्यायचं हे.
आता इथे एक चाळणी ठेवलेली आहे मी पुरणाची आणि खाली कढई ठेवली आणि शोधून घ्यायचं या चाळणी वाटं. तर याच्यातलं बी वर राहते आणि टोमॅटो सॉस खाली येते. आपल्याला याचा बियाचा वापर करायचा नाही. तर अशा पद्धतीनं चमच्यानं एकदम छान असं गाळून घ्यायचं आहे. तर यामध्ये टोमॅटो शिजत असताना तुम्ही बीट पण थोडेसे 1-2 फोडी टाकू शकता बीटच्या. आता हे टोमॅटो सॉस एकदम छान असं चाळून झालेलं आहे, बघू शकता. चाळणीचं सर्व काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने एकदम छान असं झालेलं आहे. तर बघू शकता. आता आणखीन ह्याला गॅसवर ठेवायचे. तर मध्यम गॅसवर 10 मिनिट फक्त शिजवून घ्यायचं याला. पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही. आता राहिलेलं साहित्य याच्यामध्ये टाकून घ्यायचे. 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायचे, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे. तर एकदम छान असा लाल भुन बघू शकता, एकदम छान असा झालेला आहे बिना केमिकलचा सॉस. तर एकदा नक्की बनवून बघा टोमॅटो सॉस. आता याला 1-2 उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि एकदम छान, तुम्हाला जर जास्त घट्ट आवडत असेल तर थोडंसं घट्ट पण करू शकता आणि थंड झाल्यावर आणखीन थोडासा घट्ट होतोय. आता मी इथं गॅस बंद करणार आहे. इथं तयार झालेला आहे टोमॅटो सॉस, तर बघू शकता. घरी बनवल्यामुळे एकदम छान असं पचायला पण हलका असतो. नक्की बनवा, एकदम छान असा तयार झालेला आहे टोमॅटो सॉस. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.